नाशिक जिल्ह्यातून मुख्यमंत्री मदत कक्ष निधीत तब्बल 22 लाखांचं योगदान. नाशिकमध्ये कालिका मंदिरात आयोजित बैठकीत हा सामूहिक उपक्रम पार पडला. सहधर्मदाय आयुक्त विवेक सोनुने यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत जिल्ह्यातील 10 सार्वजनिक ट्रस्टनी मिळून मुख्यमंत्री मदत कक्ष निधीत 22 लाखांचा धनादेश जमा केला. यावेळी Nashik Charitable Lawyers Association, Tax Practice Association आणि देवस्थान समिती नाशिक यांनी सर्व धार्मिक संस्थांना पूरग्रस्तांना शक्य तितकी मदत करण्याचं आवाहन केलं. आर्थिक मदतीबरोबरच कपडे, औषधे आणि आवश्यक वस्तू देखील मुख्यमंत्री मदत कक्षाकडे देण्याचं आवाहन करण्यात आलंय. महाराष्ट्रातील नैसर्गिक आपत्तीग्रस्त नागरिकांना दिलासा देणं ही सामाजिक तसंच धार्मिक जबाबदारी असल्याचंही सहधर्मदाय आयुक्तांनी स्पष्ट केलंय. नाशिक जिल्ह्यातील हा सामूहिक प्रयत्न इतर जिल्ह्यांसाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी नाशिककडून आलेलं हे योगदान समाजातील धार्मिक संस्थांच्या सामाजिक बांधिलकीचं एक उत्कृष्ट उदाहरण ठरलं आहे.
या ठिकाणी उपस्थित सर्व विश्वस्त मंडळी, पदाधिकारी, सर्वप्रथम नवरात्र उत्सवाच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो. आता या ठिकाणी जास्त तोच तोच विषय पुन्हा पुन्हा रिपीट करण्याचा काही विषय नाही, परंतु नुकताच मला एक आमच्या वाशिमच्या ग्रुपवरून मेसेज आला की मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये कशा कशा पद्धतीने मदत करायची आणि मला वाटते तो मुख्यमंत्री कार्यालयातून रिलीज केलेला असावा तो मेसेज.
काय म्हणणार, आज मीटिंग झाली, काय बोलणार त्याबद्दल?
महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे महाराष्ट्र राज्यातील अनेक लोकांना या अतिवृष्टीचा सामना करावा लागतो आहे. त्यामध्ये खास करून बळीराजाचं अतोनात नुकसान झाल्याचं आपल्या सर्वांना दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर सर्व पूरग्रस्त लोकांना मदत व्हावी, बळीराजाला मदत व्हावी म्हणून धर्मादाय सहआयुक्त नाशिक कार्यालय, टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशन नाशिक आणि देवस्थान समिती नाशिक या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने कालिका माता मंदिर या ठिकाणी एक छोटेखानी सभा आयोजित करण्यात आली आणि या सभेमध्ये आज रोजी आम्ही नाशिक जिल्ह्यातील सर्व सार्वजनिक न्यास, देवस्थान यांना आवाहन केलेलं आहे की महाराष्ट्रातील या पूर परिस्थितीतून सर्व नागरिकांना बाहेर निघण्यासाठी आपण जास्तीत जास्त मदत करूया आणि ही मदत करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामध्ये आपल्या स्तरावरून सर्वांनी जास्तीत जास्त मदत घ्यावी आणि ती त्या ठिकाणी पाठवावी.
ही सर्व मदत माननीय मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामध्ये आमच्या कार्यालयामार्फत जी काही जमा होतील ते चेक सर्व आम्ही तिकडे जमा करू. यानंतर आवश्यक असलेल्या वस्तू, कपडे आणि औषधी इतर माध्यमातून देखील आपल्याला काही जास्तीत जास्त मदत या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये सर्व लोकांना पाठवता येईल का, यावर देखील चर्चा करण्यात आली आणि सर्व देवस्थानांच्या वतीने, सर्व सार्वजनिक न्यासांच्या वतीने याला चांगला प्रतिसाद सर्व देणार आहेत असं सर्वांनी आश्वासित केलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्व देवस्थान आणि सर्व सार्वजनिक न्यासांना आम्ही पुन्हा एकदा आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त नगदी स्वरूपात CM relief फंडामध्ये रक्कम जमा करावी आणि त्याचबरोबर आवश्यक असलेल्या वस्तू स्वरूपात किट किंवा कपडे किंवा औषधींचा सुद्धा आपण त्या ठिकाणी मदत जास्तीत जास्त स्वरूपात पाठवावी. धन्यवाद.
News bureau, Saksham police times news 112, Nashik.